निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
माजी शिक्षण मंत्री तथा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक केसरकर हे कलाप्रेमी व्यक्तिमत्व आहेत. ते जेवढे मनस्वी स्वभावाचे राजकारणी आहेत तेवढेच भाविक, धार्मिक आणि कलेवरती उदात्त प्रेम करणारे तपस्वी आहेत. यावर्षी दीपक केसरकर यांच्या वाढदिवसाला संगीत नाटकाला ऊर्जितावस्था यावी या उद्देशानं नाट्यदीप या शीर्षकाखाली सवेश नाट्यगीत गायन स्पर्धा आयोजित करण्यात येत आहे, अशी माहिती स्पर्धेचे संयोजक तथा शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांनी दिली आहे. पाहूयात.
नमस्कार. आपण आज आजच्या या पत्रकार परिषदेच्या अनुषंगाने या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि माजी शिक्षण मंत्री आदरणीय दीपकभाई केसरकर यांचा अठरा जुलैला वाढदिवस या ठिकाणी साजरा होतोय. गेल्या अनेक वर्षापासून या मतदारसंघाचे आमदार आणि चार टर्म आमदार म्हणून आणि तीन टर्म या ठिकाणी राज्यमंत्री आणि कालच्या वेळी कॅबिनेट मंत्री म्हणून या राज्याचा राज्यकारभार करत असताना आपल्या मतदारसंघाकडे सातत्याने लोकांच्या सेवेमध्ये असणारे म्हणून त्यांना संबोधलं जातं. आणि प्रत्येक वाढदिवसा दिवशी ते वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज, वेगवेगळे कार्यक्रम हे प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांचे आम्ही सर्व जे पदाधिकारी आहोत, आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख असतील, जिल्हा प्रमुख असतील, शहर प्रमुख असतील, महिला संघटना असेल, आम्ही सर्वजण सातत्याने तीनही तालुक्यामध्ये दीपकभाईंचा वाढदिवस हा वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतो. काही जण जिल्हा रुग्णालय असतील, उपजिल्हा रुग्णालय असतील, त्या ठिकाणी फळांचं वाटप करतात. काही जण या ठिकाणी प्रत्येक देवळामध्ये जाऊन अभिषेक करतात, लघुरुद्र करतात. काही जण क्रिकेट मॅच सुद्धा भरवतात, नाट्य स्पर्धा सुद्धा भरवतात, या ठिकाणी दशावतारी नाट्य महोत्सव सुद्धा भरवतात. असे अनेक कार्यक्रम गेल्या अनेक वर्षापासून या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सर्व पदाधिकारी करत असतो.
आणि आता सुद्धा उद्याच्या अठरा तारीखला सुद्धा या वेंगुर्ला तालुक्यातर्फे आम्ही नाट्यदीप सवेश नाट्यगीत गायन स्पर्धा जी आजपर्यंत कधीही झाली नाही अशा पद्धतीची स्पर्धा आपण या ठिकाणी वेंगुर्ल्याच्या कालेलकर सभागृहामध्ये अठरा जुलैला संध्याकाळी चार वाजता ही स्पर्धा घेणार आहोत. या स्पर्धेचं वैशिष्ट्य असं आहे की आपल्याला सादरीकरण आणि साक्षात्कार म्हणजे आपल्याला जे गाणं आपण म्हणणार आहोत त्याचं सादरीकरण पण करायचं आहे. आणि मग अशा पद्धतीच्या वेंगुर्ला असेल, या ठिकाणी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असतील, गोवा येथील असतील, कर्नाटक येथील असतील, अनेक असे कलाकार या पद्धतीच्या स्पर्धा करणारे आहेत. आणि या स्पर्धेच्या माध्यमातून दीपक भाई हे प्रत्येकाच्या त्या ठिकाणी जे काम करतात लोकांच्या करता, ही एक अशा पद्धतीची स्पर्धा आहे की खुली स्पर्धा आहे, याच्यामध्ये कोणीही सहभाग घेऊ शकतो. आणि या स्पर्धेच्या माध्यमातून त्याच्याकरता आम्ही बक्षिसं ठेवलेली आहेत. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी सुमारे आपल्या सर्वांना माहिती आहे की कालेलकर सभागृहामध्ये चारशे पाचशे लोक बसण्याची व्यवस्था आहे आणि सर्व भागातून आमचे शिवसैनिक असतील, दीपक भाईवर प्रेम करणारे व्यापारी वर्ग असेल, अन्य पक्षातील माणसं असतील, त्यांचे हितचिंतक असतील, सर्वजण या स्पर्धेच्या करता मोठ्या प्रमाणात सहभाग करावा, सहभागी व्हावं अशा पद्धतीचं आवाहन मी वेंगुर्ला शिवसेना तालुक्याच्या वतीने सर्वांना करतो. त्याचप्रमाणे खरं तर दीपकभाई अधिवेशन असल्यामुळे अधिवेशनामध्ये सध्या बिझी आहे, तरी पण उद्याच्या सोळा तारीखला सावंतवाडी येथे संध्याकाळी पाच वाजता त्या त्या ठिकाणी वेंगुर्ला असेल, सावंतवाडी असेल, दोडामार्ग आणि अन्य जिल्ह्यात आपल्या संपूर्ण जिल्ह्यातील सर्वांना त्या ठिकाणी ते भेटणार आहेत. अभिनंदन स्वीकार आपल्या वाढदिवसाच्या त्या ठिकाणी शुभेच्छा ते सोळा तारीखला संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री साडेआठ वाजेपर्यंत त्या ठिकाणी स्वीकारणार आहेत. कारण सतरा तारीखला परत एकदा अधिवेशन असल्यामुळे आणि ते त्या ठिकाणी जाणार आहेत, त्यामुळे त्यावेळी सुद्धा संपूर्ण तालुक्यातील लोकांनी, पक्षाच्या संघटनेच्या लोकांनी सर्वांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आणि अठरा तारीखला या कार्यक्रमाला सुद्धा वेंगुर्ला तालुक्यातील सर्वांनी उपस्थित राहायचं आहे.
आपणा सर्वांना माहिती आहे की जरी प्रत्येक वाढदिवस साधे पद्धतीने साजरा करायचा हा त्यांचा पहिल्यापासूनचा मानस आहे. उगीच समाजासमोर जाऊन अनेकांना विनाकारण पुष्पगुच्छ आणणे असेल किंवा अन्य आपण स्वीकारून लोकांना त्रास होऊ नये अशा पद्धतीनं कोणतंही वागणं दीपकभाईंचं पहिल्यापासून नाही आहे. याच्यामागे कोणत्याही प्रकारचा हेतू नाही. तरी पण लोक सातत्याने दीपकभाईंच्या वाढदिवसानिमित्त हजारो पदाधिकारी, कार्यकर्ते व सर्व हितचिंतक हे त्यांना भेटतात, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, आणि त्यामुळेच लोकांच्या बद्दल असणारं प्रेम, लोकांच्या बद्दल असणारा आदर, लोकांच्या बद्दल असणारा जिव्हाळा म्हणूनच सातत्याने दीपकभाई या मतदारसंघामध्ये निवडून येतात. जरी वेळोवेळी तालुक्यामध्ये, गावामध्ये भेट देऊ शकले नाही तरी पण सातत्याने लोकांचे प्रश्न विधानसभेच्या माध्यमातून, अधिवेशनाच्या माध्यमातून मंत्री महोदयांकडे अनेक बैठका घेऊन ते सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. आणि भविष्यामध्ये सुद्धा मी एवढंच सांगेन की परमेश्वराने त्यांच्या या सर्व जे काही काम करतात या मतदारसंघातील लोकांच्या करता ते अधिक जोमाने करण्यासाठी बळ द्यावं. आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने जे हे आपण सर्वजण वेंगुर्ल्यातील माझे शिवसेना पदाधिकारी असतील, आम्ही सर्वजण जे कार्यक्रम करणार आहोत त्याच्याकरता सुद्धा सातत्याने लोकांनी सुद्धा उत्स्फूर्त असं त्याच्यामध्ये सहभाग घेऊन या नाट्य स्पर्धेचा सुद्धा, नाट्य सवेज नाट्यगीताचा सुद्धा आस्वाद सर्वांनी घ्यावा अशी मी सर्वांना आवाहन करतो. या तालुक्यामध्ये अनेक विकासात्मक कामं तर होतच राहतील. या जिल्ह्याचा, या मतदारसंघाचा विकास व्हावा याच्याकरता दीपकभाई सातत्याने वेगवेगळे उपक्रम सातत्याने राबवत आहेतच, परंतु हे राबवत असताना सुद्धा कुठेतरी लोकांच्या मध्ये जाऊन अशा पद्धतीचे लोकांच्या करता कार्यक्रम घेणं आणि सातत्याने लोकांच्या सोबत राहणं हे सुद्धा तेवढंच करून असतं. परंतु ते जरी उपस्थित नाही राहिले तर आमचा आमचे शिवसेना पक्षाचे दुसरे आमदार सन्माननीय निलेशजी राणेसाहेब हे या स्पर्धेच्या निमित्ताने उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी अठरा तारीखला संध्याकाळी उपस्थित राहणार आहेत. ते सुद्धा आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या मालवण असेल, कुडाळ असेल याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सध्या आपण जर पाहिलं तर विधानसभेमध्ये कामाच्या माध्यमातून त्यांचं रोजच अतिशय संवेदनशील असं या ठिकाणी भाषण आपण सर्वांनी पाहिलं असेल, लोकांचे प्रश्न मांडत असतात. म्हणूनच शिवसेना पक्ष हा सातत्याने लोकांच्या करता, या मतदारसंघाच्या करता आमचे दोन्ही आमदार अतिशय जोमाने काम करतात आणि भविष्यामध्ये सुद्धा लोकांच्या मध्ये राहून आम्हा सर्व शिवसैनिकांना पाठिंबा देण्याचं, स्फूर्ती देण्याचं काम सुद्धा हे दीपकभाईंचं आहे. त्यामुळेच आम्हा सर्वांना हे सर्व कार्यक्रम करत असताना आनंद होतो. परत एकदा या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सर्वांनी या स्पर्धेचा, या सवेज नाट्यगीत गायन स्पर्धेचा आस्वाद माझ्या संपूर्ण जिल्ह्यातील आणि जिल्ह्याबाहेरील लोकांनी घ्यावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.